जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्था, सातारा याच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या विसाव्या जागतिक मराठी संमेलनात शोध मराठी मनाचा या मराठी संमेलनात उपस्थित असलेले सन्माननीय शरद पवार साहेब, संमेलनाध्यक्ष साळुंकेजी, श्रीनिवास पाटीलजी, यशवंतराव गडाखजी, रामशेठ ठाकूरजी, पी डी पाटीलजी, दत्तप्रसाद दाभोळकरजी, विश्वजित कदमजी, रामदास फुटाणेजी, आमचे मंत्री उदय सामंतजी आणि ज्यांचा सन्मान केला असे आमचे मित्र हनुमंतराव गायकवाड, राजीव खांडेकर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, खऱ्या अर्थाने वीस वर्ष सातत्याने एखादं जागतिक मराठी संमेलन करावं आणि ते सुद्धा मी असं म्हणेन भव्य स्वरूपात करावं, ज्याच्या आयोजनामध्ये कुठेही कत्री न लावता सर्व गोष्टींचा पुरेपूर आनंद मराठी मनाला मिळावा या पद्धतीचं पूर्ण नियोजन करताना कुठल्याही सरकारी अनुदानाची अपेक्षा न करता करावं, याबद्दल जागतिक मराठी संमेलनाच्या आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. या ठिकाणी सातारा ते संमेलन होत आहे आणि त्यामुळे ही भूमीच मुळी एका अर्थाने पराक्रम, वीर, विक्रम अशाची असलेली भूमी आहे. या भूमीमध्ये एका गोष्टीचा जरूर उल्लेख केला पाहिजे, ते म्हणजे हे पहिलं जागतिक मराठी संमेलन की जे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर झालेलं हे पहिलं संमेलन आहे असं माझं त्या ठिकाणी मत आहे आणि म्हणून विशेष महत्व या संमेलनाचं आहे. या संमेलनाच्या प्रास्ताविकाच्या भाषणामध्ये रामदास फुटाणे म्हणाले की पवार साहेबांनी त्यांना असं सांगितलं की आपल्याला महाराष्ट्र जोडायचा आहे आणि त्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन चाल, आणि हा प्रयत्न अकादमीचे सातत्याने फुटाणे साहेब मला दिसले आणि त्यामुळे बरेच लोक जे प्रश्न मला इथे येण्याआधी किंवा इथून गेल्यानंतर जे करणार आहेत त्यांचं उत्तर तुम्ही दिलं, त्याबद्दल मला मनापासून तुमचे व्यक्तिगत धन्यवाद त्या ठिकाणी मांडायचे आहेत. आणि याही गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की ज्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी शपथ घेतल्यानंतरच्या पहिल्या संमेलनामध्ये, पहिल्या संमेलन नाही, पहिल्या अधिवेशनामध्ये खांडेकरजी आपण त्याला नोट केलं असेल, किंवा त्याला आपण चिन्हांकित केलं असेल असं म्हणू, नोट केलं असेल असं नको म्हणायला, की त्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की ह्या वेळेला हे सरकार सर्व पद्धतीच्या विचारधारेशी आणि सर्व पक्षाशी संवाद करेल आणि अशा पद्धतीने सरकार काम करेल. आणि म्हणून देवेंद्रजींनी घातलेल्या निर्देशानुसार एक सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून या संमेलनात मला येण्याचा खूप आनंद आणि बहुमान आहे असं त्या ठिकाणी वाटत आहे. मुद्दा म्हणून या ठिकाणी माझ्या दोन्हीही वरिष्ठ मित्रांचं मी अभिनंदन करताना मला या ठिकाणी उल्लेख करायला लागेल की हनुमंतराव गायकवाड यांनी केलेलं कार्य, उभा केलेला उद्योग, त्यातनं एक लाख निर्माण केलेल्या नोकऱ्या, याबद्दलचा प्रत्यक्षदर्शी मी सुद्धा एक आहे. आणि ते काम इतकं कठीण आहे की मी सुद्धा तुमच्याबरोबर काही व्यवसाय करायचा प्रयत्न केला, पण आमची मध्येच लंगडी झाली, पण तुमची रेस सुरूच आहे. आणि त्यामुळे या कठीण कामाला अतिशय लीलया, नम्रपणे, विनम्रपणे, पारिवारिक मूल्य जपत आपण केलं. मी तुमचं खूप खूप अभिनंदन करतो की आपण एक आदर्श उद्यमशीलतेला, उद्योगशीलतेला या ठिकाणी दिलेला आहे. माझ्याच विभागाजवळ राहणारे आमचे वरिष्ठ मित्र राजीव खांडेकर आज सपत्नीक आलेत. वहिनी नमस्कार. आणि त्यांना दिलेला सन्मान सुद्धा हा त्या ठिकाणी अतिशय योग्य व्यक्तीला दिलेला आहे. आता बोली भाषेत किंवा चालू भाषेत म्हणायचं झालं तर तुम्ही ज्या वेळेला कट्टा करता त्यावेळेला बरोबर कट्टा घेऊन करता की काय असं वाटावं, अशा पद्धतीची फायरी प्रश्न तुमचे असतात. पण हे काम सचोटीने केलं पाहिजे आणि ते सचोटीने करताना मला ट्रोल झालं तरी चालेल, मला कोणी नावं ठेवली तरी चालेल, पण माझ्या पत्रकारितेचा मूळ धर्म मी जपीन अशा पद्धतीने कार्य करणारे खूप कमी पत्रकार सुद्धा राजीवजी उभे आहेत. त्या सगळ्यांना दीपस्तंभ म्हणून तुम्ही त्या ठिकाणी उभे आहात आणि तुमचा माझा व्यक्तिगत परिचय आहे, याच्याबद्दल सुद्धा तुमचं अभिनंदन आणि मला अभिमान त्या ठिकाणी मनापासून वाटतो. पवार साहेबांच्या बद्दल आपण या ठिकाणी सगळेच जण मान्य करतो की विविध क्षेत्रात विविध अंगाने काम करणं आणि त्यामध्ये सुद्धा राजकीय जोडे बाजूला ठेवून याबद्दलची क्षमता, आवश्यकता, समयसूचकता आणि प्रामाणिकता ही पवार साहेबांनी जरूर ठेवली आहे आणि येणाऱ्या राज्यकारण्यांना त्याच्यातनं बरूच शिकण्यासारखं आहे असं त्या ठिकाणी माझं मत आहे. ज्या गोष्टीचा उल्लेख विशेषतः खांडेकर तुम्ही केलात की आपली भाषा ही संवादाची भाषा आहे, ही अजरामर भाषा आहे. माननीय नरेंद्र मोदीजींच्या सरकारने अगोदरच्या केलेल्या सगळ्या प्रयत्नांना फळ देऊन या अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. माननीय उदय सामंतजी दिल्लीला जाऊन स्वतः त्या ठिकाणी अभिजात भाषेच्या दर्जेचा शासन निर्णय म्हणजे मराठी जी आर हा घेऊन आले आहेत. त्याबद्दल आपल्या सगळ्यांना पूर्ण माहिती असताना भाषेचं माध्यम व्यक्त करण्याचा शब्द आहे आणि आपण शब्दावर बोललात राजीवजी, या शब्दाबद्दल शब्द प्रभू आपण पाहिलेत, शब्द शूर आपण पाहिलेत, पण रोज सकाळी नऊ वाजता शब्द दारिद्र्य सुद्धा आपल्या नशिबात येत आहे, याबद्दल सुद्धा विचार करण्याची गरज आहे. आणि मग या शब्द दारिद्र्यातून निर्माण होणारा आजचा महाराष्ट्र चाललाय कुठे, या फुटाणे सरांच्या शंकेचं बीज ज्या वेगवेगळ्या ठिकाणी असेल त्यातलं एक ठिकाण रोज सकाळी नऊचं सुद्धा आहे. आणि मग माझ्यासारख्याच्या मनात कधी कधी येतं की त्या शब्द दारिद्र्याचं वर्णन करणारे, माझा व्यक्तिगत कोणावर आरोप नाही आहे, त्यांचं सामाजिक स्वरूप ते मांडताना आपल्या गुरुस्थानी दुर्दैवाने पवार साहेबांचंच नाव घेतात आणि मग त्याच्याबद्दल माझ्यासारख्याच्या मनात शंका येते. पण मला याचा पूर्ण विश्वास आहे आणि महाराष्ट्राला याचा भरोसा आहे, सुसंस्कृत राजकारणाच्या योग्य शब्दशूर शब्दप्रभू व्यक्तींच्याच मागे पवार साहेब उभे असतात आणि त्यामुळे यापुढे सुद्धा त्याबद्दलचा परिचय वेळ पडला तर पवार साहेब स्वतःच देतील अशी अपेक्षा या मंचावरून मी त्या ठिकाणी व्यक्त करतोय. हल्लीच पवार साहेब, मला याचा उल्लेख करावा लागेल, एक गृहस्थ सुहास रानडे हे मला हल्लीच काही दिवसापूर्वी भेटले आणि आश्चर्य वाटावं असं, थक्क वाटावं असं काम त्यांनी मराठी भाषेत केलेलं आहे. इंजिनियर असलेला व्यक्ती सत्तरच्या दशकात महाराष्ट्रातल्या पूल निर्मिती, रस्ते निर्मितीत काम करणारा तत्कालीन I I टीतला इंजिनियर, त्याने निर्माण केलेल्या इन्फ्रास्ट्रक्चर किंवा पायाभूत सुविधांच्या कार्याला बघून विदेशात त्यांना बोलवलं गेलं. तिथे गेल्यावर त्यांना लक्षात आलं की अरे, मराठीमध्ये प्रत्येक विषयाला असलेले शब्द याचं खूप मोठं भांडार आहे आणि मग ते भांडार जनतेसमोर, लोकांसमोर, जगासमोर मांडण्यासाठी स्वखिशातून त्यांनी शब्दकोश एका मराठी शब्दाचे किती याचे सुहास रानडे यांनी अठ्ठेचाळीस खंड केलेले आहेत. त्यातला एक खंड मला त्यांनी दिला आणि मी सुद्धा त्या बाबतीत थक्क झालो. याचा उल्लेख फुटाणेजी यासाठी करतोय कारण जागतिक मराठी संमेलनामध्ये मराठी मनाचा शोध घेताना मराठी शब्दाबद्दलचं प्रेम व्यक्त करताना त्या शब्दाला असलेले विविध पर्यायी शब्दकोश आणि त्यामध्ये असलेली मायबोली ही दोनशे एक्कावन्न वेगवेगळ्या पद्धतीची मायबोली आहे. या दोनशे एक्कावन्न मायबोलीतून एका अर्थाने त्याचं सौंदर्य आणि मर्मस्थळ कुठे आहे तर ते दऱ्याखोऱ्यापासून समृद्ध महाराष्ट्रात सगळीकडेच आहे. आणि मग एका शब्दाचे अर्थ किती याबद्दल कट्टाचा उल्लेख झाल्यामुळे मी केवळ घोडा हा शब्द घेतला तर मला त्या पुस्तकातूनच कळालं. घोडा हा शब्द बघा कसा मजेशीर आहे. घोडा म्हणजे घोडा हा प्राणी, घोडा म्हणजे बंदुकीचा चाप, घोडा म्हणजे छत्रीचा चाप, घोडा म्हणजे कपडे ठेवण्याचा खांब, घोडा म्हणजे फळ्याला दिलेला आधार, घोडा म्हणजे मृदुंग ठेवण्याची चौकट, घोडा म्हणजे घडवंची, देशी घोडा म्हणजे देशी पिस्तूल, विदेशी घोडा म्हणजे विदेशी पिस्तूल, घोडा म्हणजे मेंथला म्हणजे दरवाजाच्या चौकटीला वरची ला-, जोडलेली दोन लाकडे, घोडा म्हणजे नारळ सोलण्यासाठी शेंड्याला सुरी असलेला खांब. एकेका शब्दावर इतकं संशोधन करून लिहिणारे सुहास रानडेंसारखे कित्येक प्रतिभावंत या महाराष्ट्राच्या माझ्या भूमीत जन्माला आले आहेत. मी अपेक्षा करीन या जागतिक मराठी संमेलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी या मायबोलींवर समोर बसलेल्या युवकांनी कुठलीही भाषा शुद्ध अशुद्ध नसते, ती प्राकृत असते, ती जी असते तशीच असते आणि त्यामुळे त्यावर काम करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत आणि अशा सुहास रानडे सारख्या असंख्य व्यक्तींना एक स्थान मिळवून देण्याची जागा ही जागतिक मराठी अकादमीने निर्माण करावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.